हॅलो एव्हरीवन, आपल्या हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे कोथिंबिरीच्या वड्या. कोथिंबिरीच्या वड्या तर तुम्ही पाहिल्याच असतील, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर आपल्याला आता कोथिंबिरीच्या वड्या तयार करण्यासाठी सर्वप्रथम एक वाटी बेसन पीठ लागणार आहे. नंतर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर लागणार आहे. 2 पेंड्या होत्या कोथिंबीरीच्या, 2 ते 4 मिरच्या लागणार आहेत आणि लसूण, जिरी आहे आणि हा ओवा. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि आणखी थोडंसं साहित्य लागणार आहे. आता कोथिंबीर, मिरची, जिरी, ओवा हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता अशा प्रकारे आपल्याला हे अख्ख्याच मिरच्या टाकून घ्यायच्यात, अर्ध्या कट केल्या नाहीत तरी देखील चालेल आणि जरी कट केलं तरीही चालेल. तर जिरी देखील आता टाकून घ्यायची आहे. जिरीही टाकून घेतलेली आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मिक्सरमध्ये बारीक करून झाल्यानंतर आपल्याला कोथिंबीर जी आहे ते चिरून घ्यायचे. कोथिंबीरचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, जास्त मोठे तुकडे राहिले नाहीत पाहिजे, नाहीतर आपल्या वड्या ज्या आहेत त्या खूप छान अशा तयार नाहीत होणार, त्यामुळे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत. तर पाहू शकता आता सर्व कोथिंबीर आपली छोट्या साईजमध्ये कापून झालेली आहे. आणि त्यात मगाशी जे आपण मिश्रण करून घेतलं होतं, म्हणजे बारीक करून घेतलं होतं, कोथिंबीर, लसूण आणि जिरी, ओवा हे एवढं साहित्य टाकून घ्यायचे आणि यात बेसन पीठ आहे ते थोडं थोडं मिक्स करायचे, जास्त एकदाच टाकायचं नाही आहे. जर एकदाच जास्त टाकलं तर बेसन जे आहे ते छान असं मिक्स होणार नाही आहे. आणि एक 2च चमचे यात थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, जास्त पाण्याचा देखील वापर करायचा नाही आहे. तेही पाण्याचा वापर का करायचा आहे, पाण्याचा वापर आपल्याला बेसन कोथिंबीरीला चिटकण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे, नाहीतर पाण्याची आवश्यकता नसते, परंतु 2 चमचे पाणी टाकायचे. पाहू शकता अशा प्रकारे पाणी टाकायचे आपल्याला आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. त्यात चवीनुसार मीठ टाकायचे. थोडं मिक्स झाल्यानंतर आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आणि असा एकजीव करून घ्यायचा आहे. छान असा एकजीव करायचा आहे आणि याचे मुटके करून घ्यायचे. मुटके म्हणजे छोट्या छोट्या वड्याच करायच्यात, म्हणजे उकडण्यासाठी वड्या करायच्यात, या गोळे करायच्यात. आणि वड्या तयार करण्यासाठी म्हणजे उकडण्यासाठी मी 2 ग्लास पाणी टाकत आहे. तुम्हीही 2 ग्लास पाणी टाकायचे. मी इडलीचं भांड्याचा वापर करत आहे, तुम्ही कोणत्याही भांड्याचा वापर करू शकता.
आणि चिंच टाकलेली आहे. चिंचने भांडं जे आहे ते आपलं काळं होत नाही आहे आणि खूप छान असं क्लीन निघतं. आणि आता आपल्याला वड्या मांडून घ्यायच्यात. पाहू शकता आता वड्या आपल्या मांडून झालेल्या आहेत. याच्यावरती आपल्याला आता झाकण लावून घ्यायचे आणि एक 15 मिनिट आपल्याला ठेवून घ्यायचे किंवा जोपर्यंत तयार होत नाही आहे तोपर्यंत ठेवायचे. तर आता आपल्या वड्या ज्या आहेत त्या तयार आहेत. तयार कशा झालेत हे पाहण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगते मी. काय करायचं, यात चाकू घालून पाहायचा. पाहू शकता आपला चाकू आहे तो क्लीन निघलेला आहे, म्हणजे आपल्या वड्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. वड्या आहेत त्या आता आपण कापून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे जर आपल्या वड्या तुटल्या तर झालेत म्हणायचं, खूप छान तयार झालेल्या आहेत. जर याच्यापेक्षा मोठा आणि जर चपटा केला तरी देखील चालेल, म्हणजे वड्या ज्या आहेत ते थोड्या मोठ्या म्हणजे साईज मोठी होईल अशीही राहिली तरी देखील चालेल. खूप छान तयार झालेले आहे. आणि आता जर तुम्हाला तळायचं असेल तर तळूही शकता तेलामध्ये, आणि तव्यावर जर असं करायचं असेल तर असं देखील करू शकता. असं जर केलं तर कडकही होईल, अजून थोडासा तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला हे मांडून घ्यायचे. सर्व वड्या आपण जेवढ्या वड्या तयार केल्यात तेवढ्या एकाच घाण्यामध्ये म्हणजे एकदाच सगळ्या मांडून झालेल्या आहेत. आणि वड्या सर्व मांडून झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचे, म्हणजे साईडने तेल टाकायचे आणि सर्व एकदा एकदा पलटून घ्यायचे. तर पाहू शकता अजून जास्त सर्व मांडून होते तोपर्यंतच लगेचच झालेले, म्हणजे खरपूस रंग आलेला आहे. या वड्या तयार करायला आपल्याला खरपूस रंग आला पाहिजे. पाहू शकता असा खरपूस रंग आला पाहिजे. तर पाहू शकता आपल्या वड्या आता तयार आहेत. जोपर्यंत वड्या तयार होत नाही तोपर्यंत लो फ्लेमवर गॅस आपल्याला चालूच ठेवायचा आहे. वाह, खूपच छान वास देखील येत आहे आणि वड्या तर खूपच छान तयार झालेल्या आहेत. तुम्ही जर घरी रेसिपी ट्राय केली ना तर तुम्ही म्हणाल हो खरंच खूप छान तयार झाली होती. तुम्ही तर नक्कीच ट्राय करून बघायचे.
तर पाहू शकता खूप छान वड्या तयार झालेल्या आहेत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओ लाईक शेअर करून कमेंटमध्ये आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगायचे. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.